सहा वर्षानंतर अखेर dhoniने माफी मागितली. ms dhoniची I P L controversy तुम्हाला माहीतच असेल. तीच जेव्हा dhoni अंपायरच्या डिसिजनवर नाखुश होऊन डायरेक्ट मैदानावर अंपायरना जाब विचारायला आला होता. जर विसरला तर काही काळजी करू नका, मी तुम्हाला आठवण करून देतो. चेन्नई सुपर किंग आणि राजस्थान रॉयल्सची मॅच चालू होती आणि यावेळी उल्हास गांधी अंपायरिंग करत होते. तर एका बॉलला त्यांनी नो बॉलचा सिग्नल दिला. ॲक्च्युली अंपायरने नो बॉलसाठी हात वर केला होता आणि लगेच खाली घेतला होता आणि नंतर दुसऱ्या अंपायरशी चर्चा करून हा बॉल लीगल घोषित केला होता आणि या अंपायरच्या डिसिजनवरच dhoni नाखुश झाला होता आणि डायरेक्ट मैदानावर त्यांना जाब विचारायला आला होता आणि हीच ms dhoniची controversy झाली होती. पण शेवटी या बॉलला लीगलच घोषित करण्यात आला होता. आपल्या बऱ्याच जणांना dhoni हा कॅप्टन कूलच वाटतो आणि dhoni शांत स्वभावासाठीच ओळखला जातो, पण शेवटी तो पण माणूसच आहे आणि हीट ऑफ the मोमेंटमध्ये माणूस बऱ्याच वेळा आपला ताबा विसरतो. असंच काही त्यावेळी dhoniशी झालं असावं. तर नुकत्याच झालेल्या एका इव्हेंटमध्ये जेव्हा dhoniला याबद्दल विचारण्यात आलं की बाबा त्यावेळी अंपायरशी केलेल्या मिसबिहेवबद्दल तुझं काय म्हणणं आहे, तर यावेळी dhoni म्हणाला की कधी कधी मला त्याबद्दल विचार करून खूप वाईट वाटतं. मी सामन्यादरम्यान मैदानावर आलो ही माझी मोठी चूक होती. त्यावेळी dhoniला या गैरवर्तणुकीसाठी मॅच फीसची पन्नास टक्के फाईन पण भरावी लागली होती. त्याशिवाय dhoniने इतर कॅप्टनला पण अशा सिच्युएशनला कसं हँडल करायचं याचा पण सल्ला दिला. तो म्हणाला की जर तुम्ही पण अशा सिच्युएशनमध्ये सापडला किंवा ग्राउंडवर तुम्हाला राग आला तर दीर्घ श्वास घ्या आणि आपलं तोंड बंद ठेवा. वेल, तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला पण जाणून घ्यायला आवडेल. सो कमेंट सेक्शनचा चांगला वापर करा आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.